मित्रांनो, मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या जर फसवणूक कशाच्या माध्यमातून होत असेल तर ती सगळ्यात जास्त फसवणूक ही लग्नाच्या निमित्ताने होते. हे एक सत्य आहे आणि वास्तविकता आहे. गरीब घरच्या मुली, अनाथ आश्रमातील मुली या नावाने सर्वाधिक फसवणूक किंवा अनेक जण लुबाडले गेलेले आहेत आणि ही सर्व फसवणूक विवाह संस्थेच्या नावाखाली होते. वेगवेगळ्या घटना ह्या सातत्यानं घडत असतात, समोर येत असतात, उजागर होत असतात. मात्र त्या घटनांपासून बोध घेण्याऐवजी आपण सतत अशा गोष्टींना फसत जातो, त्याची भुरळ आपल्याला पडत जाते. बऱ्याचदा असं होतं की समाजातील जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के लोक असे असतात की जे कुठेतरी माध्यमांशी किंवा जगाशी कनेक्टेड नसतात. प्रथमतःच ते कुठेतरी याच्यामध्ये आले असतात किंवा एखाद्या घरात नुकतंच एखादं मूल लग्नासाठी आलेलं असतं आणि एक दोन वर्ष तो मुलीची सर्चिंग करत असताना मग अशातच कुठेतरी ते सोशल मीडियाच्या माध्यमात नसतात किंवा त्यांच्यामध्ये ते अवेअरनेस नसते किंवा त्यांना ती गोष्टीची माहिती नसते. आणि मग अशा वेळेस पहिल्यांदाच कुठेतरी मोबाईल हातामध्ये येतो आणि मोबाईल हातामध्ये आल्याच्यानंतर व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, त्याच्यावर कुठेतरी विवाह संस्थेची जाहिरात किंवा एखादा ग्रुप पाहिला जातो आणि मग ही जी काही अट्टल लोकं असतात तर ही रॅकेटप्रमाणे काम करणारी ही लोकं कुठेतरी भूलथापामध्ये किंवा चांगल्या बोलण्यामध्ये तुम्हाला भुरळ घालतात आणि तुम्हाला पैशानं तुमची फसवणूक करतात. काल परवा मोहोळची एक घटना सोलापूर जिल्ह्यातील एक उघडकीस आली. नवरदेव कुठला? सोलापूर मोहोळमधला. त्याला लग्नासाठी तयार करणारा दलाल कुठला? तो नांदेडमधला. मुलगी कुठली? संभाजीनगरची. बरं, ते फसवणूक अशी उघडकीस झाली, सगळ्या पेपरमध्ये त्याच्या बातम्या आलेल्या आहेत. पुढारी, लोकमतसह सगळ्या पेपर आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावर म्हणजे टी व्ही चॅनलवर ह्या बातम्या आलेल्या आहेत आणि ह्या बातम्या सगळ्यांनी जवळपास पाहिल्या असतील व्हॉट्सअप ग्रुपवर पण त्या व्हायरल झालेल्या आहेत. मुलगी <clears throat> ही संभाजीनगरची सांगितली जाते. दलालानं त्याची सोयरीक केली आणि तीन लाख एकवीस हजारानं त्या नवरदेवाला गंडा घातला, त्याचं लग्न लावून दिलं. बरं, तीन लाख एकवीस हजार रुपये आपण ज्यावेळेस त्या मुलीकडच्यांना देतो किंवा त्या दलालाला देतो तर त्यावेळेस पडताळणी करणं आपलं हे कर्तव्य असतं. त्या मुलीचं आधार कार्ड वेगळं, त्या मुलीच्या आईचं आधार कार्ड वेगळं, मावशी वेगळी, कुणाचा कुणाला मेळ नाही. आणि याच्यामध्ये दाखवलं गेलं तर तिसऱ्या ठिकाणी लग्न लावलं, चौथ्या ठिकाणी, आणि फसवणूक झाल्याच्यानंतर ती मुलगी सासरी नांदायला आली, त्याच्यानंतर पुन्हा परत गेली, तिला कोणीतरी घ्यायला आलं आणि मग पुन्हा ती गायब झाली, फोन स्विच ऑफ. नंतर कुठंतरी पुन्हा तिसऱ्यासोबतच लग्न लावत असताना पंढरपूरला ते पोलिसांनी ते रॅकेट पकडलं आणि त्यांना आता सध्या त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. तर त्याबाबतची एक संक्षिप्त माहिती आम्ही या व्हिडिओच्या शेवटी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून दाखवणारच आहोत. परंतु अशा गोष्टीपासून आपण सावध असलं पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून, मराठा लग्नाक्षदाच्या माध्यमातून आम्हाला एकच सल्ला द्यायचा की अशी लग्न जुळत नसतात. लग्न ही नात्या गोत्यात तुमच्या ओळखीत जुळत असतात. ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर ऑनलाईन खरेदी करणे इतकं सोपं नसतं हे आम्ही वारंवार सांगत असतो. तेव्हा अनोळखी ठिकाणी फोन लावू नका. आमच्या मराठा लग्नाक्षदा ग्रुपवर दररोज दिवसभरात तीन चार मेसेज तरी असे असतात की गरीब घरच्या मुलींचे बायोडाटे टाका, घटस्फोटित मुलींचे बायोडाटे टाका किंवा कमी शिकलेल्या मुलींचे बायोडाटे टाका, मुलींचे बायोडाटे टाका. अशातून लग्न जुळत नाहीत. गेल्या चार वर्षापासून आम्ही या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आणि मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशनच्या माध्यमातून काम करतो आहोत. तर अशा मुलींचे बायोडाटे सहजासहजी ग्रुपवर येत नाहीत. बहुतांश आपल्या ग्रामीण भागातली बरीच लोकं, पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक लोकं ही अजूनही घरंदाज आहेत, स्वतःला प्रतिष्ठित समजतात. गरीब जरी असले तरी ते स्वतःला प्रतिष्ठित समजतात. आपले बायोडाटे ते सोशल मीडियावर शक्यतो टाकत नाहीत. आणि दुसरीकडे अनोळखी ठिकाणी लग्न जुळायचा काही प्रश्नच नाही. समजा एखादा मुलगा परभणी जिल्ह्यातला असला, मुलगी समजा वाशिम जिल्ह्यातली आहे, दोन्हींमध्ये शंभर किलोमीटरचं अंतर आहे, मात्र जिल्हा बदलला, शेजारच्या जिल्ह्यातले आहेत, परंतु एखाद्या अनोळखी माणसानं जर फोन केला किंवा तुमच्याकडे कोणी मुला लग्नाची मुलगी आहे का किंवा आमच्या अमक्या ठिकाणी देता का, तर हे कसे काय तयार होतील? किंवा आपण असं कल्पना करा की आपणच महाराष्ट्रातील सगळ्यात गरीब व्यक्ती आहोत आणि आपल्या घरामध्ये एखादी लग्नाची मुलगी आहे, तर तेव्हा आपल्याला शेजारच्या जिल्ह्यातून एखाद्या अनोळखी माणसाचा फोन येईल किंवा एखाद्या ग्रुपवर आपण एखादा बायोडाटा पाहू, तर अशा ठिकाणी आपण विवाह करण्यास तयार होऊ का, हा प्रश्न या माध्यमातून नक्कीच आपण या गोष्टीचा विचार या माध्यमातून केला पाहिजे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ. पुढचा व्हिडिओ हा नक्की पहा. धन्यवाद.
याला विवाहासाठी मुलगी मिळत नव्हती, त्याच्या शोधात तो होता. त्या दरम्यान त्याला एजंटचा कॉन्टॅक्ट नंबर मिळाला नांदेड येथील. त्या एजंटच्या मार्फतीने त्याने संपर्क साधला असता संभाजीनगरचे एक मुलीचं स्थळ त्याला मिळालं. मग त्या मुलीची आई, मावशी, त्या मुलीचा भाऊजी असे नातेवाईक सगळे मिळून मुलगी द्यायला तयार झाले. त्या बदल्यात त्यांनी अडीच लाख रुपये द्यावे लागतील म्हणून त्यांना सांगितलं. मग या तरुणांना अडीच लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली. या तरुणाने स्वतः त्याच्या भावाने, त्याच्या नातेवाईकाने वेळोवेळी फोनपेवरून त्यांना पैसे पाठवले. दोन लाख एक्केचाळीस हजार रुपये मिळाले. त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर ते सर्व मंडळी <clears throat> संभाजीनगरची नाव सांगणारे ती सर्व मंडळी देगाव या ठिकाणी एप्रिलमध्ये आली, दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी. आणि त्यांनी इथे येऊन या तरुणाच्या घरी येऊन त्याच्या नातेवाईकांशी बोलणे करून त्या मुलीचा या ठिकाणी विवाह लावून दिला होता. नंतर मुलगी शौचालयाला जायचे सांगून त्या ठिकाणाहून गेली एस टी स्टँडवरून आणि भाऊजी पण ती येत नाही लवकर म्हणून तिला पाहण्यासाठी म्हणून निघून गेला. त्यानंतर ते दोघेही कायमचे फरार झाले. तिथून पुढे पाहता पोलीस स्टेशनला ते लोक आल्यानंतर आम्ही त्यांच्याकडून तक्रारी अर्ज पण घेतला होता. आम्ही त्याची चौकशी सुरू केली होती, परंतु हे लोक कुणीही ट्रेस होत नव्हते. दरम्यानच्या काळात pandharpur या ठिकाणी तीच लोकं विवाह करण्यासाठी एका तरुणासोबत येणार आहेत अशी माहिती मिळाली. मग त्या ठिकाणी आम्ही फिर्यादी जे त्या लोकांना ओळखणारे मंडळी होती देगावची त्यांना सोबत घेऊन त्यांच्या सोबत आमचा पोलीस पोलीस हवालदार आदलिंगे आणि महिला पोलीस कर्मचारी अंमलदार अश्विनी महामुनी असे दोघांना आम्ही साध्या वेशात त्या मुलाकडच्या मुलाकडच्या नातेवाईक आहेत असे म्हणून त्या ठिकाणी पाठवले होते. त्या ठिकाणी गेल्यानंतर ही लोकं चार महिला त्या ठिकाणी आल्या, गाडीमधून आलेल्या होत्या. <clears throat> गाडी भाड्याने केली होती त्यांनी. नंतर pandharpurला आले, तिथे भेट झाल्यानंतर हारतुरे वगैरे घेऊन मुलाकडच्या लोकांनी सांगितलं आपण पेनूरला मंगल कार्यालयात जाऊ, तिथे लग्न करू. आम्हाला त्यांना जवळ करायचं होतं, या ठिकाणी आणायचं होतं. त्याप्रमाणे पेनूर येथे आले. आम्ही आमचा स्टाफ या ठिकाणचा अतिरिक्त त्या ठिकाणी पाठवला, महिला कर्मचारी पाठवले आणि त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून ताब्यात घेतल्यानंतर निदर्शनास आलं <clears throat> ती ज्या मुलगीला या ठिकाणी विवाहासाठी घेऊन आली होती ती बाहेरच्या राज्यातील आहे. परत मावशी सांगणारी ती एका ठिकाणची, तिची आई सांग आई आणि मुलीचं नाव एक नाही. एकंदरीत सगळं पाहता ही एक टोळी आहे स्पष्ट झालं. त्यांनी त्या बाबतीतली कबुली दिली.